ही चटणी खूप छान अशी झणझणीत बनते आणि चवीला तर खूप मस्त लागते. हे गाईज, तर आज मी बनवणार आहे जवसाची चटणी आणि ती पण मी अशी झणझणीत बनवणार आहे, कारण की मला तिखट खूप आवडतं. तर पहिल्यांदा जवस आपण भाजून घ्यायचे आहेत. मी इथे 100 ग्रॅम जवस घेतलेले आहेत आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर हे आता भाजून झालेले आहेत. तर आता मी घेणार आहे लसूण. लसूण मी इथे थोडासाच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण माझे जवस 100 ग्रॅम आहेत तर मी त्या हिशोबानेच थोडासा लसूण घेतलेला आहे. आणि लसूण पण असा छान भाजून घ्यायचा आहे. आणि आता मी थोडेसे जिरे घेतलेले आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, तर ते पण भाजून झालेले आहे. तर इथे मी घेतलेला आहे लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर खूप तिखट बनवायचे असेल तर तुम्ही जास्त तिखट घेऊ शकता. तर गाईज, आपल्याला हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे छान असं बारीक झालेलं आहे आणि जवसाची चटणी तयार झालेली आहे. खूप छान अशी झालेली आहे. मी थोडीशी बघितली होती खाऊन आणि ही खूप तिखट झालेली आहे आणि मीठ आणि तिखट एकदम व्यवस्थित असल्यामुळे याची चव एकदम मस्त लागत आहे. तर तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि मला जवसाची, कारळाची, लसणाची, शेंगदाण्यांची चटणी खूप आवडते आणि मी नेक्स्ट कारळाची चटणी बनवेन. तर ही अशी जवसाची चटणी पॅक बंद बरणीमध्ये भरून ठेवायची, खूप दिवस टिकते. आणि तुम्ही कधी जवसाची चटणी खाल्ली आहे का मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येईन. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe my YouTube channel, like, share and comment. Bye guys.